yawal शहरातील रहिवासी तथा एक दिवस महाराजांसाठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभय गणेश रावते यांना जळगाव युथ आयकॉन 2024 अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 7 april रोजी जळगाव येथील हॉटेल कमल पॅराडाईजमध्ये पार पडला. संस्कृती मीडिया व स्माईल स्टोन फाउंडेशन आणि सप्तरंग इव्हेंट आयोजित जळगाव युथ आयकॉन अवॉर्ड 2024 हा जळगाव शहरातील कमल पॅराडाईज हॉटेलमध्ये पार पडला. जळगाव येथे या कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रात अतिशय चांगले काम करणारे व yawal येथील रहिवासी तथा एक दिवस महाराजांसाठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभय गणेश रावते यांना जळगाव युथ आयकॉन 2024 अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर अभय रावते यांनी सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या कार्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण सुप्रसिद्ध मराठी व हिंदी सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते त्यांना युथ आयकॉन 2024 अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर निलेश चांडक व डॉक्टर संदीप जोशी यांची उपस्थिती होती. तेव्हा yawal येथील डॉक्टर अभय रावते यांना मिळालेल्या या अवॉर्डबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
LED वॉलवर आपण बघणार आहोत त्यांचा थोडक्यात परिचय आदरणीय रावते दादांचा. आणि विशेष म्हणजे त्यांच्या संघटनेचं नाव आहे एक दिवस महाराजांसाठी.
एखादी व्यक्ती जेव्हा स्वतःला समाजकार्यात गुंतवून घेते तेव्हा त्यांच्या हातून विलक्षण कार्य होत असतात. असेच आपले जीवन वैद्यकीय क्षेत्रासोबतच समाजकार्याला समर्पित केलेले व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर अभय गणेश रावते होय.
डॉक्टर अभय रावते हे मूळचे yawal येथील आहेत. ते दंतरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देतात. आपल्या रुग्णसेवेसोबतच त्यांनी समाजसेवेचा खूप मोठा वारसा जपलेला आहे. आपल्या Anushree multispeciality dental clinic and implant सर्व्हिसमधून ते रुग्णसेवा देतात. डॉक्टर अभय रावते यांनी स्वतःला समाजकार्यात गुंतवून घेतले आहे. सोबतच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यात स्वतःचे जीवन समर्पित केले आहे. एक दिवस महाराजांसाठी प्रतिष्ठान yawal ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर yawal police दक्षता समितीचे ते अध्यक्ष देखील आहेत. डॉक्टर अभय रावते हे समाजातील एक प्रतिष्ठित नाव आहे. तालुक्यातील विविध सामाजिक आणि धर्मकार्यात त्यांचा प्रामुख्याने सहभाग असतो. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध डेंटल सर्जन म्हणूनही त्यांची ख्याती आहे. yawal तालुक्यातील विविध संस्थांच्या पदांवर देखील ते विराजमान आहेत. गावातील रामनवमी मिरवणूक उत्सव, नवरात्रीमध्ये दांडियाचे आयोजन, कावड यात्रा, दरवर्षी शिवजयंतीनिमित्त शिवज्योत उपक्रम, शहरात रक्तदान शिबिर, किल्ले संवर्धन, वृक्षारोपण यांसारखे अनेक सामाजिक आणि धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यात त्यांचे उल्लेखनीय असे योगदान आहे. किल्ले संवर्धनासाठी डॉक्टर अभय रावते यांचे विशेष योगदान दिसून येते. यासाठी त्यांनी उच्च अधिकाऱ्यांसोबत सकारात्मक विचार विनिमय करून किल्ले संवर्धनाचा प्रयत्न केला आहे. किल्ल्यांच्या ऐतिहासिक वारसा जोपासण्यासाठी त्यांनी केलेले कार्य किल्ल्यांना नवसंजीवनी देणारे असे आहे. शिवजयंतीनिमित्त अनेक ऐतिहासिक व पारंपरिक उपक्रमांमध्ये तरुणाईला सामील करून घेत डॉक्टर अभय रावते यांनी निर्माण केलेल्या विलक्षण कार्याला मानाचा मुजरा.
आदरणीय सिने अभिनेत्री वर्षाजी उसगावकर आणि त्यांच्या सोबत आहेत राजेंद्रजी पाटील, डॉक्टर संदीप दादा आणि डॉक्टर प्रवीणजी पाचपांडे. आणि आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झाले आहे चांडक हॉस्पिटलचे डॉक्टर निलेशजी चांडक साहेब, त्यांची विशेष उपस्थिती या ठिकाणी आहे. आणि
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour.
और ये ग्रे कलर, ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।